देशभरात आजपासून अमूल दूध महागले. लोकसभा निवडणुकीनंतर काहीच दिवसात निकालापूर्वीच सर्वसामान्यांना महागाईचा मोठा फटका बसला आहे. आजपासून देशभरात अमूल दूध दोन ते तीन रुपयांनी महागले आहे. गुजरात कोऑपरेटिव्ह मिल्क मार्केटिंग फेडरेशनने देशभरामध्ये दुधाच्या किमती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. दोन रुपये प्रति लिटर वाढ म्हणजे एकूण किमतीत तीन ते चार टक्के वाढ करण्यात आली आहे. यापूर्वी फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये अमूल दुधाच्या किमती वाढल्या होत्या. पाहुयात कोणते दूध किती रुपयांनी महागले आहे. अमूल गोल्ड पाचशे एम एल दुधाच्या पाकिटाची किंमत तेहतीस रुपयावरून चौतीस रुपये, तर एक लिटरची दुधाची किंमत चौसष्ट रुपयांवरून सहासष्ट रुपये करण्यात आली आहे. अमूल ताजा पाचशे एम एल दुधाच्या पाकिटाची किंमत सत्तावीस रुपयांवरून अठ्ठावीस रुपये, तर एक लिटरची दुधाची किंमत चोपन्न रुपयांवरून छप्पन्न रुपये करण्यात आली आहे. अमूल गाईच्या पाचशे एम एल दुधाच्या पाकिटाची किंमत अठ्ठावीस रुपयांवरून एकोणतीस रुपये, तर एक लिटरची दुधाची किंमत छप्पन्न रुपयांवरून सत्तावन्न रुपये करण्यात आली आहे. अमूल म्हशीच्या दुधाच्या अर्ध्या लिटर पाकिटाची किंमत पस्तीस रुपयांवरून सदतीस रुपये, तर एक लिटरच्या पाकिटाची किंमत सत्तर रुपयांवरून त्र्याहत्तर रुपये करण्यात आली आहे.